अमरावती जिल्ह्यातल्या Chandur Railway तालुकावासियांसाठी मुख्य बाजारपेठ ही चांदूर रेल्वेच असल्यामुळे नागरिकांची शहरामध्ये सतत ये जा सुरू असते. परंतु अलीकडे मुख्य रस्त्यावरील सर्वच प्रकारच्या दुकानदारांची दुकाने रस्त्यावर सजली असल्यामुळे व वाढत्या अतिक्रमणामुळे सामान्य नागरिकांना अतिशय जास्त प्रमाणामध्ये त्रास सहन करावा लागत आहे. रस्त्यालगत असलेल्या दुकानदारांनी तसेच अतिरिक्त दुकानदारांनी रस्त्यावरती आपली दुकाने थाटली असल्यामुळे बऱ्याच प्रमाणात अतिक्रमण करून सार्वजनिक रस्ता ताब्यात घेतला असल्याचे दिसून येते. Chandur Railway शहरातील गांधी चौक, सिनेमा चौक, स्टेट बँककडे वळणारा मुख्य रस्ता, मुख्य बाजारपेठ, जुना बस स्टँड, अमरावती रोड या परिसरामध्ये मुख्य दुकाने आहेत आणि त्याच परिसरामध्ये शहरातील सर्वात जास्त वर्दळ असते. परंतु कोरोना काळानंतर सर्वच दुकानदारांनी मनमानी वागणे सुरू केलेले असून त्यांच्यासोबत लहान दुकानदारांनीही आपली रोजची दुकाने रस्त्यावर थाटणे सुरू केले आहे. मिळेल तिथे दुकान लावल्या जात असल्यामुळे सर्वसामान्य आणि महिला वर्गाला येथून चाललेसुद्धा कठीण झाले आहे. पायदळ रस्ता तर केव्हाचाच नाहीसा झालेला आहे. त्यामुळे येणारे जाणारे दुचाकी भर रस्त्यात लावीत असल्यामुळे ही कोंडी अधिकच वाढत आहे. जड वाहनेसुद्धा दिवसा सुरू असल्यामुळे वाहतूक कोंडीचा प्रश्न निर्माण झाला आहे. सदरच्या बाबीकडे नगर परिषद व वाहतूक पोलीस यांचे पूर्णपणे दुर्लक्ष होत आहे. या सर्वांचा त्रास जनसामान्यांना होत असल्याचे दिसून येत आहे. काही दिवसांमध्ये नगर परिषदेची निवडणूक लागणार असल्याचे वातावरण आहे. त्यामुळे कुठलेही नेते मंडळी या विषयांना हात घालणार नाही. सर्वसामान्य बोलत नाहीत. नगर परिषद प्रशासनातील काहींना निवडणुकीचे वेध लागले असल्यामुळे तेही याकडे दुर्लक्ष करीत असल्याने आता पोलीस प्रशासनानेच याकडे खरे लक्ष देणे गरजेचे असल्याचे मत अनेकांनी व्यक्त केलं आहे. Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.